नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Remingtonमराठीमधला आजचा हा जो काही आहे तो आहे आपला लेसन नंबर 18 आणि या लेसनमध्ये आपण वरची ही जी काही नंबर रो जी आहे ती आपण पाहणार आहोत. मागच्या लेसनमध्ये मी 1 2 3 4 हे तुम्हाला सांगितले होते आणि आज मी तुम्हाला 5 सांगणार आहे आणि त्यानंतर 0 9 8 आणि 7 ओके हे सांगितलं होतं. आता मी तुम्हाला 6 सांगणार आहे. ओके, लेसन काही एवढे मोठे नाही आहेत, हे छोटेसे आहेत जे तुमचे पटकन होऊन जाईल. तर आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा 1, त्यानंतर 2, त्यानंतर 3, त्यानंतर 4 आणि या तुमच्या इंडेक्स फिंगरने 5. ओके, त्यानंतर 0, त्यानंतर 9, त्यानंतर 8, त्यानंतर 7 आणि ह्याच तुमच्या इंडेक्स फिंगरने तुम्हाला काय प्रेस करायचे 6. ओके, आता पुढचा जो लेसन आहे हे तुमची पूर्ण नंबर रो झालेली आहे. पुढच्या लेसनमध्ये मी इकडचा हा जो काही बटन राहिलेले आहे ते तुमचे घेणार आहेत आणि इकडची ही 2 बटणं राहिलेली आहेत हे मी घेणार आहे. ओके, आणि मग त्यानंतर हे झाले तुमचे विदाऊट शिफ्ट म्हणजे शिफ्ट न दाबता आणि मग पुन्हा शिफ्ट दाबून ही जी काही वरची जी अक्षरं आहेत ती आपण पुढच्या येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला फक्त एकच करायचंय, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे याच्या पुढचे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.